तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल I P L एकदम दणक्यात चालला आहे. व मित्रांनो, I P एलची पस्तीसवी मॅच ही दिल्ली कॅपिटल वर्सेस मित्रांनो सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या मॅचसाठी दोन्ही टीमांचे प्लेइंग इलेव्हन, त्याचबरोबर काही प्रेडिक्शन, त्याचबरोबर मित्रांनो काही मॅच डिटेल्स पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला आता आपण पहिल्यांदा मॅच डिटेल्स पाहू. तर मित्रांनो, आपण जर मॅच डिटेल्स पाहिलं तर मित्रांनो ही मॅच ही मॅच नंबर पस्तीस आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही मॅच संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अरुण जेटली स्टेडियम म्हणजेच दिल्लीच्या होम ग्राउंडवर ही मॅच आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे पिच हे बॅटिंगसाठी मदत करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चला आता आपण दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो आपण जर आता दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन पाहिली तर मित्रांनो आपण पहिल्यांदा दिल्लीची प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो आपण जर दिल्लीची प्लेइंग इलेव्हन पाहिली तर दिल्लीकडून ओपनिंगला येणार पृथ्वी शॉ, त्याचबरोबर फ्रेझर. मित्रांनो फ्रेझर जबरदस्त असा बॅट्समॅन आहे आणि जबरदस्त अशी हिटिंग फ्रेझर करतो. त्याचबरोबर पृथ्वी शॉ ही चांगला आहे व चांगल्या फॉर्ममध्ये सुद्धा आहे. त्याचबरोबर मित्रांनो तीन नंबर येणार शे होप. मित्रांनो शे होप एक चांगला बॅट्समॅन आहे व मित्रांनो तो टिकाऊ पारू खेळतो. त्यानंतर मित्रांनो मित्रांनो चार नंबर येणार रिषभ पंत. मित्रांनो रिषभ पंत ही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाच नंबर येणार सुमित कुमार. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर सहा नंबर पाहिलं तर मित्रांनो सहा नंबर येणार ट्रिस्टन स्टब्स. त्याचबरोबर मित्रांनो सात नंबर येणार अक्षर पटेल. त्यानंतर जर मित्रांनो आपण बॉलरमध्ये पाहिलं तर मित्रांनो कुलदीप यादव, ईशांत शर्मा, मुकेश कुमार व खलील अहमद. तर मित्रांनो ही होती या मॅचसाठी दिल्ली कॅपिटलची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो खूपच जबरदस्त अशी प्लेइंग इलेव्हन दिल्ली कॅपिटलची वाटत आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण हैदराबादची प्लेइंग इलेव्हन पाहू. मित्रांनो आपण जर आता हैदराबादची प्लेइंग इलेव्हन पाहिली तर मित्रांनो हैदराबाद ओपनिंग येणार अभिषेक शर्मा, त्याचबरोबर मित्रांनो ट्रेव्हिस हेड. मित्रांनो ट्रेव्हिस हेडनी जबरदस्त असं शतक मागच्या मॅचमध्ये मारलं होतं. त्याचबरोबर अभिषेक शर्मा ही जबरदस्त असे फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो तीन नंबर येणार क्लासन, त्याचबरोबर मित्रांनो चार नंबर येणार मार्क्रम, पाच नंबर येणार अब्दुल समद, सहा नंबर येणार नितीश कुमार रेड्डी, त्याचबरोबर मित्रांनो सात नंबर येणार शहबाज अहमद, आठ नंबर येणार पॅट कमिन्स. त्यानंतर मित्रांनो येणार भुवनेश्वर कुमार, टी नटराजन व मित्रांनो मयंक मार्कंडे. तर मित्रांनो ही होती या मॅचसाठी सनरायझर्स हैदराबादची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो चला आता आपण या मॅचसाठी प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो माझी ही प्रेडिक्शन आहे की ही मॅच दिल्ली कॅपिटल जिंकेल. हो मित्रांनो ही मॅच ही दिल्ली कॅपिटल जिंकेल. तर मित्रांनो ही मॅच कोण जिंकेल ही तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपलं पाहत राहा. Bye bye.